शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फार महत्वाचा निर्णय घेतला निर्यात जी वीस टक्के निर्यात जे निर्यातीला जो कर लागलेला होता त्याच्यातला वीस टक्के कर त्यांनी हटवला आणि त्याच्यामुळे निश्चितपणे कांद्याचे भाव वाढण्याच्याकरता इवन आपला कांदा परदेशामध्ये जाण्याच्याकरता त्याचा जा खूप चांगला फायदा माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे त्यामुळे राज्याच्या तमाम शेतकरी वर्गाच्या वतीनं जनतेच्या वतीनं मी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब तसंच अमित भाई तसंच सिंह चव्हाण चा, आणि पियुष गोयल सा साहेब सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो त्यांचे मनापासून आभार मानतो एकंदरीत आज काही पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं आलो आहे आमची सुरुवात आमदार म्हणून प्रतापराव चिखलीकर साहेबांनी त्या ठिकाणी यावेळेच्या निवडणुकीमध्ये केली आम्हाला महायुती आपापल्या परीनं आपला आपला पक्ष वाढवण्याचं काम करतेच आहे त्या पद्धतीनं मी पण महायुतीचाच घटक आहे त्याच्या आम्हालाही आमचा पक्ष वाढवण्याचा त्या पूर्णपणे त्या बाबतीमध्ये अधिकार आहे परंतु हे वाढवत असताना इतर आमच्या मित्र पक्षांच्या मनामध्ये कुठलाही समज गैरसमज होता कामाने ह्याची पण काळजी खबरदारी आम्ही सगळे तिघंही एकमेकाच्या बाबतीमध्ये घेत असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आज भास्करराव आणि त्यांच्या सुनबाई आणि बाकीचे काही मान्यवर हे पकाई पक्षामध्ये येत आहेत त्यांच्यामुळं पक्षवाढीला मदत होईल आम्ही सर राजकारण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलं आहे तशा पद्धतीनं करतोय आणि त्याच्यातून आज दिवसभर मी आपल्या नांदेडच्या परिसरामध्ये आहे करता मी आत्ताच आज कलेक्टर नाही आहेत ते मला वाटतं ट्रेनिंगला का कुठे गेले परंतु ॲडिशनल कलेक्टरशी बोललो तर इनोव्हेशन सेंटर आपल्याला नांदेडला द्यायचं आहे टाटा कंपनीच्या बरोबर आम्ही टायप केलेलं आहे आपण चंद्रपूरला एक दिलेलं आहे गडचिरोलीला एक दिलेलं आहे परवा मी साहेब उदय सामंत आम्ही सगळ्यांनी सा मिळून रत्नागिरीला पण त्याचं भूमिपूजन केलं ते मराठवाड्यात पण साधारण तीन ठिकाणी जायचं आमचा सा मानस आहे एक इकडच्या भागात नांदेडला दुसरं बीडला आणि तिसरं संभाजीनगरला त्याच्यामुळं अलीकडच्या काळात आर्ट्स सायन्स कॉमर्स ह्याचं शिक्षण घेतल्यानंतर तेवढ्या काही मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या उपलब्ध होत नाही आणि म्हणून आता ह्या गोष्टीला कौशल्य विकासच्या निमित्तानं आम्ही या कामाला जास्तीचं महत्त्व दिलेलं आहे आणि त्याच्यातून साधारण ज्या काही कोर्सेस केल्यानंतर त्या मुलांना मुलींना नोकऱ्या उपलब्ध होतील अशा प्रकारचे कोर्सेस हे वेगवेगळ्या भागामध्ये देण्याचा काम राज्य सरकारच्या वतीनं टाटा बरोबर घेऊन आम्ही करतो आहे त्याच्यामध्ये साधारण रेशो असा असतो जर एकशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा प्रकल्प राबवायचं म्हटलं तर जवळपास एकशे साठ ते एकशे पासष्ट कोटी रुपये टाटा देतं आणि पस्तीस ते पस्तीस कोटी रुपये राज्य सरकार त्या ठिकाणी राज्य सरकार म्हणजे आता इथं आपण टी पी सीमधनं घालणार आहे त्याबद्दल अविनाश अतुल सावे हे आपले पालकमंत्री आहेत त्यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांनाही मी सूचना दिली बीडचा मीच पालकमंत्री असल्यामुळं तिथं काही तो प्रश्न नाही ते मी करणारच आहे आणि संभाजीनगरच्या बाबतीत पण सिरसाटांशी चर्चा करून तिथल्याही मुला मुलींना एक नवीन दालन आम्ही ह्या निमित्तानं रोजगार मिळण्याच्याकरता उघडतोय चाललेलं आहे पोलीस पोलीस यंत्रणेचं काम करतायत कधी कधी एखादी गोष्ट पकडण्याच्याकरता वेळ लागतो परंतु ते मुद्दाम कुणी प्रयत्न करतं अशातला भाग नाही आजपर्यंत कुठल्याही न्याय नै, न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला जा नाही आहे आणि त्याच्यामुळं जे काही चुकीचं वागत असतील ते कुठल्या गटाचे तटाचे पक्षाचे कुणी असू द्या त्यांच्यावर कारवाई संविधानाच्या कायद्याच्या आणि नियमाच्या त्या सगळ्या जो काही त्याचा हे आहे त्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी घेतो काय का अरे बाबा मी अर्थमंत्री होतो निर्णय घेताना पत्रकार मित्रांनो हात जोडून विनंती रे जरा जास्तीची माहिती घेत चला ज्यावेळेस एखादा निर्णय होतो तो कॅबिनेटला जातो कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पासून सगळे बेचाळीसच्या बेचाळीस मंत्री हजर असतात ते चर्चा करतात आपापली भूमिका तिथं मांडण्याचा अधिकार असतो आम्हाला अर्थमंत्रालय म्हणून ते सगळे तपासून घेण्याचा अधिकार असतो आम्ही आमची मतं स्पष्टपणे सांगतो ते तुम्हाला काही वाईट वाटायचं कारण